श्रोते हो, मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की हे झाल्यावर जगू ते झाल्यावर जगू म्हणताना स्वतःसाठी जगायचं राहून जातं. हे झाल्यावर जगू ते झाल्यावर जगू म्हणताना स्वतःसाठी जगायचं राहून जातं. एक कोडं सुटलं म्हणून निश्वास टाकला, एक कोडं सुटलं म्हणून निश्वास टाकला की नवं संकट दारापुढं येऊन उभं राहतं, की नवं संकट दारापुढं येऊन उभं राहतं. आणि माझ्या दुसऱ्या एका चारोळीमध्ये मी लिहिलंय की थंडगार सुटलेला हा मंद वारा आणि धुंद बहरलेली ही सावळी रात्र. थंडगार सुटलेला हा मंद वारा नि धुंद बहरलेली ही सावळी रात्र. तू मी नि हे मंतरलेले श्वासात श्वास, तू मी नि हे मंतरलेले श्वासात श्वास, बाकी दोघात संवादाचे शब्द मात्र निमित्त मात्र, बाकी दोघात संवादाचे शब्द निमित्त मात्र. या माझ्या दोन चारोळ्या होत्या श्रोते हो. आणि या माझ्या दोन चारोळ्यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळतोय आणि त्या चारोळीमध्ये शुभेच्छा आणि शुभाशीष या शीर्षकाखाली पंचवार्षिक पूर्ती जी झालेली होती आपल्या शोला, त्या अनुषंगानं मॅडमनी, अंजना कर्णिक मॅडमनी सुंदर अशी एक चारोळी पाठवलेली आहे साफल्यपूर्ती या शीर्षकाखाली. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या या शोने 5 वर्ष पूर्ण केली मार्च महिन्यामध्ये आणि 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं होतं. साफल्यपूर्ती या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलं आहे की ऐकतोय आवाज पुणेरी हे पंचवार्षिक क्षण सोनेरी, ऐकतोय आवाज पुणेरी हे पंचवार्षिक क्षण सोनेरी, चारोळी कानी येते साजरी, चारोळी कानी येते साजरी, कैलासजींची किमया न्यारी. खूप खूप धन्यवाद, कारण माझी किमया असं काही नाही, परंतु आपले शब्द एवढे सुंदर असतात की ते सादर करीत असताना मी सुद्धा मंत्रमुग्ध होतो आणि अगदी आपले श्रोतेसुद्धा मंत्रमुग्ध होऊन जातात. आपल्या शब्दांमध्ये तेवढी ताकद असते, आपल्या शब्दांची ती जादू असते आणि त्या शब्दांच्या जादूमुळंच हा जो आपला शो आहे तो बहरत आहे आणि आपण सातत्यानं हा शो करत आहोत. आपण खूप अप्रतिम सुंदर असे भाव आपल्या शोप्रती पाठवले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर अशा चारोळीमध्ये अरविंद देशपांडे सरांनी लिहिले मीरा रोड जिल्हा ठाणे येथून, जिल्हा ठाणे मीरा रोड येथून अरविंद देशपांडे सर लिहित आहेत थोर तुझे उपकार या शीर्षकाखाली की तुझ्या गर्भातील ओलावा मला आठवत नाही, तुझ्या गर्भातील ओलावा मला आठवत नाही, सोहम कोहमचा ध्वनीही आता उमटत नाही, सोहम कोहमचा ध्वनीही आता उमटत नाही, आभास नाही नाळेचा कुठे नाभीत विरला, आभास नाही नाळेचा कुठे नाभीत विरला, 3.5 हाताचा गोळा कसा रक्ताने पोचला, 3.5 हाताचा गोळा कसा रक्ताने पोचला, कसा रक्ताने पोचला.
थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. खूपच भावस्पर्शी अशी सरांची रचना होती की आई तुझे थोर असे उपकार आहेत आणि तू 3.5 हाताचा गोळा स्वतःच्या रक्ताने पोचला होता. खूप भावस्पर्शी आणि हृदयस्पर्शी अशा या चारोळीनंतर पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये भारती थोरात मॅडम लिहित आहेत बार्शी सोलापूर येथून. भारती थोरात मॅडम यांनी बार्शी सोलापूर येथून लिहिलंय की जगी सर्व सुखी कोण आहे, हसतो हसवितो जगास पाहे. वाह. जगी सर्व सुखी कोण आहे, हसतो हसवितो जगास पाहे, दुःख पाचवीला पुजलेले, दुःख पाचवीला पुजलेले, रडणाऱ्या सोबत जग का रडले, रडणाऱ्यासोबत जग का रडले. आणि अगदी खरं आहे, अतिशय वास्तववादी आणि मार्मिक असे भाव मांडणारी मॅडमची ही अप्रतिम अशी चारोळी होती की जगामध्ये सर्व सुखी असा कोण आहे, नाही का? हसतो हसवितो जगास पाहे. प्रत्येकजण जगाला हसरा सामोरे जातोय, परंतु त्याच्याही जीवनामध्ये दुःख असतात. आणि जसं मॅडमनी म्हटलं की दुःख हे प्रत्येकाच्या पाचवीला पुजलेलं आहे आणि रडणाऱ्यासोबत जग हे रडत नसतं. जग हे समोर सहानुभूती दाखवतं आणि पाठीमागे जाऊन कुचेष्टा करतं. म्हणून स्वतःच्या दुःखांचा बाजार कधी मांडू नका, स्वतःची दुःख कधी उघडू नका, स्वतःची दुःख वारंवार इतरांना सांगू नका, कारण दुःख आपली आहे, दुःखांचा त्रास आपल्याला आहे. ते वारंवार वारंवार इतरांना सांगून समोरची व्यक्ती त्या गोष्टीला कंटाळून जाते, ती आपल्यापासून दूर निघून जाते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आपण कोणत्या क्षणांना घ्यायचं, आपण कोणत्या क्षणांना समोर पाठवायचं या आपल्या गोष्ट हातामध्ये असतं. केवळ आपली दुःख इतरांना सांगण्यानं ती कमी होत नाही, तर त्यावर मात करता आली पाहिजे, ती स्वतःला करता आली पाहिजे, आत्मचिंतन करून, आत्मपरीक्षण करून आणि कधीकधी परिस्थितीशी एकरूप होऊन. कारण भगवद्गीतेमध्ये म्हटलंय की अगर परिस्थिती अपने अनुरूप ना हो तो हमको परिस्थिती के अनुरूप होना चाहिए. जर परिस्थिती आपल्याला अनुकूल नसेल, परिस्थिती जर प्रतिकूल असेल तर संयम ठेवला पाहिजे. आपण आपल्या अनुकूल परिस्थिती निर्माण होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यानंतर आपण आपल्या जीवनाची वाटचाल केली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींनी खचून जाणं, छोट्या छोट्या गोष्टींनी रडणं, छोट्या छोट्या गोष्टींचा विपर्यास करणं आणि त्या गोष्टी इतरांवर नेऊन लादणं हे खूप साऱ्या संकटांना आपण यामुळं आमंत्रण देत असतो. नाती ही तुटण्याचं अनेक कारणापैकी हे एक कारण आहे की फक्त दुःखांचा बाजार आणि फक्त दुःख उगाळणं हे त्या नात्यामध्ये असतं. समोरच्या व्यक्तीच्या तर आयुष्यामध्ये खूप चांगलं चाललेलं असतं, परंतु या सगळ्या गोष्टीमधून खूप सारी नाती ताणली जातात, नाही का श्रोते हो. तर खूप अप्रतिम सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये मंदा पडवेकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिले. मंदा पडवेकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून नेत्रदान या शीर्षकाखाली की नेत्रदान श्रेष्ठदान करा, अंधांना मिळेल दृष्टी. नेत्रदान श्रेष्ठदान करा, अंधांना मिळेल दृष्टी, पाहतील तेही जग रंगी बेरंगी सुंदर सृष्टी, पाहतील तेही जग रंगी बेरंगी सुंदर सृष्टी, रंगी बेरंगी सुंदर सृष्टी. तर नेत्रदानाचा खूप सुंदर असा संदेश, सामाजिक संदेश देणारी मॅडमची ही अप्रतिम अशी रचना होती की आपल्या नेत्रदानामुळं जे अंध लोक आहेत ते सुद्धा सृष्टी पाहतील, त्यांनाही या सृष्टी पाहण्याचा आनंद घेता येईल, असं अप्रतिम असं शब्दांकन या सुंदर अशा चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये शोभा वागळे मॅडम लिहित आहेत जोगेश्वरी पूर्व मुंबई येथून. शोभा वागळे मॅडम यांनी जोगेश्वरी पूर्व मुंबई येथून लिहिले पाचवे वर्षपूर्ती महोत्सव या अनुषंगाने की रेडिओ पुणेरी आवाजचा हा खेळ शब्दांचा RJ कैलासजींच्या अप्रतिम सादरीकरणाचा. खूप खूप धन्यवाद मॅडम. तमाम लेखणींना नेतो जगप्रसिद्धीच्या क्षेत्रात, तमाम लेखणींना नेतो जगप्रसिद्धीच्या क्षेत्रात, पाचवे वर्षपूर्ती सण साजरा करतो सारे आनंदाचा, पाचवे वर्षपूर्ती सण साजरा करतो सारे आनंदाचा. खूप खूप धन्यवाद आपल्या या अनमोल अशा प्रतिक्रियेबद्दल. आणि जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या या शोने 5 वर्ष पूर्ण करून 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आपला हा जो शो आहे तो महाराष्ट्राच्या जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये ऐकला जातो, छोट्यातल्या छोट्या खेड्यापासून ते शहरात मोठ्यासुद्धा ऐकला जातो. एवढंच नाही तर भारतातील अनेक राज्ये असतील आणि जवळपास 12 ते 14 विदेशामध्ये सुद्धा आपला हा शो ऐकला जातो. तेथील जे मान्यवर आहेत ते आपल्या शोमध्ये सहभागी होत असतात. त्यामुळं देश विदेशामध्ये आपला हा शो ऐकला जातो आणि निश्चितपणे हे सर्व तुम्ही सहभागी होत असल्यामुळं, तुमच्या सुंदर रचनांमुळं हे शक्य झालं नाही का. आणि मॅडमनी हे जे सुंदर असे शोबद्दलचे भाव पाठवलेले आहेत त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि या अप्रतिम अशा चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीमध्ये कुमारी दीपिका दिनेश क्षीरसागर मॅडम लिहित आहेत दीपकाव्या या नावाने धारणी मेळघाट अमरावती येथून. कुमारी दीपिका दिनेश क्षीरसागर मॅडम यांनी दीपकाव्या या नावाने धारणी मेळघाट अमरावती येथून लिहिले गजानन माऊली या शीर्षकाखाली की पुण्यनगरी शेगावी वसे गजानन माऊली, पुण्यनगरी शेगावी वसे गजानन माऊली, भक्तगण करी सेवा देई कृपेची सावली, भक्तगण करी सेवा देई कृपेची सावली. वाह. तर गजानन महाराज माऊली यांच्याबद्दलचे, शेगावबद्दलचे भाव आणि भक्तिरचना मॅडमची ही होती, खूप अप्रतिम भाव होते. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये शुभांगी ज्ञानोबा नाईकवाडी मॅडम यांनी भूम जिल्हा धाराशिव येथून लिहिले. शुभांगी ज्ञानोबा नाईकवाडी मॅडम लिहितात भूम जिल्हा धाराशिव येथून देवराया या शीर्षकाखाली की दुष्टांच्या विनाशा जसा अवतार धरलास, दुष्टांच्या विनाशा जसा अवतार धरलास, मज सांग देवराया आता कुठे राहिलास. दुष्टांच्या विनाशा जसा अवतार धरलास, मज सांग देवराया आता कुठे राहिलास, मज सांग देवराया आता कुठे राहिलास, आता कुठे राहिलास. वाह. तर देवराया या शीर्षकाखालील अप्रतिम अशी ही भक्तिरचना. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ माधुरी नामदेव अमृतकार सटाणा नाशिक येथून लिहित आहेत मॅडम. सौ माधुरी नामदेव अमृतकार मॅडम यांनी सटाणा नाशिक येथून लिहिले की तू सामावलास हृदयी कान्हा बोल झाले अबोल, तू सामावलास हृदयी कान्हा बोल झाले अबोल, संगतीत सखया तुझ्या प्रीती संगम सखोल, संगतीत सखया तुझ्या प्रीती संगम सखोल, प्रीती संगम सखोल. वाह. तर तू सामावलास हृदयी कान्हा बोल झाले अबोल. खूप अप्रतिम गहिरे असे भाव या सुंदर अशा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या चारोळीमध्ये उपेंद्र रोहनकर सरांनी गडचिरोली येथून लिहिलंय. उपेंद्र रोहनकर सर लिहित आहेत गडचिरोली येथून की पावसा आता बस कर, उद्याचे आजच कशाला. पावसा आता बस कर, उद्याचे आजच कशाला, येणे जाणे चालू ठेव, नाते टिकवायचे तुला, येणे जाणे चालू ठेव, नाते टिकवायचे तुला. वाह. तर पावसाला आळवणी करणारी की तुझं येणं जाणं जे आहे ते चालू ठेव, कारण तुला नातं टिकवायचं आहे सृष्टीशी. खूप अप्रतिम सुंदर अशी पावसाची आळवणी करणारी सरांची ही अप्रतिम अशी रचना होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये जयसेन कोथरे सरांनी मुक्काम संगम तालुका हिंगणा जिल्हा नागपूर येथून लिहिले. जयसेन कोथरे सर लिहित आहेत संगम तालुका हिंगणा जिल्हा नागपूर येथून मज सांग देवराया या शीर्षकाखाली की घरदार गेले वाहून केला पावसाने घात, घरदार गेले वाहून केला पावसाने घात, मज सांग देवराया कधी देशील तू साथ, मज सांग देवराया कधी देशील तू साथ, कधी देशील तू साथ. तर जेव्हा पावसामध्ये घरदार वाहून जातं, जेव्हा पाऊस हा घात करतो, तेव्हा आपण देवाला आळवणी करत असतो की तू कधी धावून येणार आहेस आणि माझ्याच नशिबी हे का. तर देवाला विनवणी करणारी सरांची खूप अप्रतिम अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये आसावरी कुलकर्णी मॅडम यांनी ठाणे पश्चिम येथून लिहिले. आसावरी कुलकर्णी मॅडम लिहित आहेत ठाणे पश्चिम येथून किनारे या शीर्षकाखाली की सांग ना किती किनारे गाठायचे तर अजून एकत्र, सांग ना किती किनारे गाठायचे तर अजून एकत्र, काही प्रेमळ पाऊल खुणा मागे सोडाव्यात म्हणते, काही प्रेमळ पाऊल खुणा मागे सोडाव्यात म्हणते. क्या बात आहे, क्या बात आहे, वाह. की सांग ना किती किनारे गाठायचेत अजून एकत्र, अजून किती किनारे एकत्र गाठायचेत, कारण काही प्रेमळ पाऊल खुणा मागं सोडून आपण पुढं पुढं जाऊया.
म्हणजे परत येत असताना त्या प्रेमळ अशा पाऊलखुणांवरून जो सोबतीचा प्रवास आहे तो सुंदर होईल, तो सोबतीचा प्रवास आनंदी होईल. खूप अप्रतिम आणि सुंदर असे प्रेमभाव व्यक्त करणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी होती. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये सौ वैशाली जाधव शिंदे मॅडम यांनी नाशिक येथून लिहिले. सौ वैशाली जाधव शिंदे मॅडम लिहितात नाशिक येथून, गेले ते दिवस पूर्वीचे राहिल्या त्या आठवणी, गेले ते दिवस पूर्वीचे राहिल्या त्या आठवणी, दिवा कंदील बत्तीची करू नका पाठवणी, दिवा कंदील बत्तीची करू नका पाठवणी. तर दिवा, कंदील, बत्ती या वस्तू ज्या पिढीनं पाहिलेल्या आहेत ती ही शेवटची पिढी बहुधा, कारण सर्व काही काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं की जुनं ते सोनं. परत अगदी टेप रेकॉर्डर पाहिले असतील, वॉकमन पाहिले असतील, पेजर होते ते पाहिले असतील, त्याचबरोबर घरातील रॉकेल ठेवण्याच्या ज्या वस्तू आहेत त्या पाहिल्या असतील, कोळसा, चूल, तवा, खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या काळाच्या पडद्याआड गेलेल्या आहेत आणि त्या आठवणीत राहिलेल्या आहेत. खूप अप्रतिम सुंदर अशा आठवणी. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सावध या शीर्षकाखाली शेख पिरपाशा इसाक सरांनी दिंडेगाव रामेश्वर, तालुका व जिल्हा लातूर येथून लिहिले. शेख पिरपाशा इसाक सर लिहित आहेत दिंडेगाव, पोस्ट रामेश्वर, तालुका व जिल्हा लातूर येथून. सावध राहावे त्यांच्यापासून जे आपल्याला बोलतात गोड, सावध राहावे त्यांच्यापासून जे आपल्याला बोलतात गोड, गोड बोलून स्वार्थ साधणे ही त्यांची असते खोड, गोड बोलून स्वार्थ साधणे ही त्यांची असते खोड. आणि अगदी खरं आहे, एखादी व्यक्ती विनाकारण आपल्याला जर गोड बोलायला लागली तर ओळखून जायचं की त्यामध्ये त्या व्यक्तीचा स्वार्थ आहे. आणि हल्ली 99% भेटणारी माणसं ही स्वार्थासाठी येतात. अगदी आपण स्वतःपासून जरी विचार केला, अवतीभोवतीच्या लोकांचा विचार केला, तर हल्ली कोणीच कुणाला विनाकारण बोलत नाही. असे किती लोक आहेत की ज्यांनी विनाकारणच आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना, मित्रांना फोन केलाय की आपलं त्यांच्याकडे काहीच काम नाही, परंतु आपण त्यांना फोन केलाय आणि आपण त्यांना विचारलंय की कसा आहेस, कसे आहेस. खूप दुर्मिळ गोष्टी या होत आहेत. कामाशी काम ठेवणं, काम घेऊन समोरच्याकडे जाणं, इकडचं तिकडचं बोलून आपलं काम सांगणं, या गोष्टीच हल्ली समाजामध्ये होत आहेत. कधीतरी सहजच फोन करावा, कधीतरी कोणाची तरी ख्याली खुशाली विचारावी, कधीतरी कोणाला तरी तू कसा आहेस, तू कशी आहेस, तुझं कसं चाललंय हे विचारावं. सगळं छान आहे ना असं जेव्हा कोणी आपल्याला विचारतं तू कसा आहेस, तू कशी आहेस असं जेव्हा समोरच्या व्यक्तीला आपण विचारतो तेव्हा त्या व्यक्तीचं मन प्रसन्न होऊन जातं, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होतो आणि हाच आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर निर्माण करण्याचा आपला हेतू. आपल्या FMचं टॅगलाईन म्हणजेच आनंदी रहा आनंद लुटा. रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर तुमच्या आवडीच्या शोमध्ये म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये तुम्ही माझ्यासोबत आहात, म्हणजेच RJ Kailas सोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.